वसंत पंचमीच्या निमित्तानं पंढरपुरात विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा पार पडतोय. यासाठी संपूर्ण मंदिर हे फुलांनी सजवण्यात आलंय. सनई चौघड्याचे सूर वाजत आहेत. अशातच विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या लग्नविधीसाठी दोन टन फुलांपासून मयूर मंडप उभा केलाय. पंढरपुरात देवाची लगीनघाई सुरू आहे. याच मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी jagdish dange यांनी.
आज वसंतपंचमी, वसंतपंचमी या निमित्तानं मुहूर्तावरती विठ्ठल आणि माता रुक्मिणीचा शाही विवाह सोहळा या सभा मंडपामध्ये संपन्न होणार. साधारण दहा ते बाराचा कालावधी असणार आहे आणि दहा ते बारा या कालावधीमध्ये खरं तर हा सभा मंडप विवाहासाठी पूर्णपणे सज्ज झालेला आपल्याला दिसत आहे. पूर्णपणे sanai chaughadi चालू झालेला आहे. वराडे मंडळी यायला एक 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 सुरुवात झालेली आहे. विठ्ठल भक्त सर्व विठ्ठल भक्त महाराष्ट्रातील वराडे मंडळी म्हणून येताना आपल्याला दिसत आहेत. पहाटे पाच वाजतापासून पूर्ण सभा मंडपामध्ये पूर्णपणे गर्दी झालेली आपल्याला दिसत आहे. हा सभा मंडप पूर्णपणे भाविकांनी आणि वराडी मंडळांनी पूर्ण भरलेला आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत ही सजावट केलेले विठ्ठल भक्त पुण्याचे भारत भुजबळ आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया कशा पद्धतीचा शाही विवाह सोहळ्यासाठी तुम्ही फुलांची आकर्षक सजावट केलेली आहे.
ही सजावट करत असताना जी संकल्पना सुचती किंवा जी आपण सजावट करत असतो यात जवळजवळ तीस ते चाळीस कारागिरांचा समावेश असतो आणि यावर्षी आपण मयूर विधी मंडप ही थीम साकारली आहे आणि यामध्ये वीस ते पंचवीस फुला प्रकारच्या फुलांचा वापर केलेला आहे.
साधारण किती टन फुलं वापरली?
चार ते साडेसात टन फुलांचा वापर केला, पण याच्यामध्ये आपण V I P gate, Namdev पायरी, सभा मंडप आणि देवाचा गाभारा, आई साहेबांचा गाभारा ही संपूर्णपणे सजावट केलेली आहे.
बघितलं की आता विवाहाला पूर्णपणे तयारी झालेली आहे. पंढरपुरातून विठ्ठल मंदिरातून jagdish dange, L S Marathi.